गौरी गणपती विशेष आज आपण खमंग आणि खुसखुशीत करंजीची रेसिपी पाहत आहोत. तर सगळ्यात अगोदर सारण तयार करून घेऊया. कढाईमध्ये 2 चमचे साजूक तूप घातलं, त्यामध्ये काही ड्रायफ्रूट मस्त असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत परतवून घेतलेलं आहे. त्यातच आपल्याला अर्धा कप अगदी 0 नंबरचा जो रवा असतो ना, बारीक रवा, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच कढाईमध्ये आपल्याला 1 कपभर सुकं खोबरं घ्यायचं आहे, ते सुद्धा अगदी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. ते देखील आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच कढाईमध्ये आपल्याला साधारणतः 1 चमचाभर खसखस घालायची आहे. 1 चमचाभर तूपही घालून घेतलं. त्यानंतर खसखस घालून 2 चमचे आपल्याला बेसन पीठ आणि 2 चमचे आपल्याला मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडरमुळे छान अशी खव्यासारखी टेस्ट आपल्या करंजीला येणार आहे. दोन्हीही जिन्नस छान खमंग भाजून ते देखील या मिश्रणामध्ये मिसळून घ्यायचं आहे. जे तळून घेतलेले ड्रायफ्रूट होते ते टाकून घेतले आणि अर्धा कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे. वेलची जायफळाची पूडसुद्धा आपण यामध्ये घालून घेतलेली आहे. आपलं हे सारण इथं करंजीचं तयार झालेलं आहे. हे हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवलं तर महिना ते 2 महिने अजिबात खराब होत नाही. पारीसाठीचं मिश्रण तयार करून घेऊया. 1 वाटी मैदा, पाव वाटी बारीक रवा, चवीपुरतं मीठ घालायचं. 4 ते 5 चमचे आपल्याला कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट मिश्रणाचा गोळा मळून घ्यायचा आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचं. 10 मिनिटांनंतर पुन्हा एकदा तेल लावून मळून घ्यायचं. छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचं आणि एखाद्या भांड्यामध्ये काढून झाकून ठेवायचं. त्यानंतर अगदी पातळ पारी आपल्याला करंजीसाठीची लाटून घ्यायची आहे. जाड ठेवली तर करंज्या मऊ पडतात, त्यासाठी जितकी होईल तितकी पातळ पारी लाटायची. त्यामध्ये भरगच्च सारण भरायचं आणि मस्त असं फिरणीने कट करून घ्यायचं किंवा साच्याने ह्या करंज्या बनवून घ्यायच्या. करंज्या बनवून झाल्या की लगेचच एखाद्या ताटामध्ये ठेवून वरतून झाकण ठेवून द्यायचं. सुती कपड्याने झाकून ठेवायच्या जेणेकरून करंज्या कडक होऊ नये. त्यानंतर आपल्याला मीडियम तेलामध्ये आपल्याला ह्या तळून काढायच्या आहे. गॅससुद्धा मध्यमच ठेवायचा आहे, कमी किंवा मोठ्या गॅसवरती अजिबात तळायच्या नाही. मस्त अशा खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून काढायच्या आहे. मस्त अशा खमंग खुसखुशीत करंज्या इथे तयार झालेल्या आहे. हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवल्या तर महिना ते 2 महिने अजिबात मऊ पडत नाही. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो करायला अजिबात विसरू नका.